Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. 13/8/2021 या दिवशी असणाऱ्या नागपंचमी निमित्त नागदेवतेच्या पूजनाविषयी माहिती.
पाटावर हळदीने 9 नागांच्या आकृत्या काढाव्यात. नवनाग स्तोत्रातील श्लोकामध्ये सांगितल्यानुसार अनंत, वासुकी असे म्हणत 9 नागांना आवाहन करावे.
ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः.
त्यानंतर त्यांचे षोडशोपचारे पूजन करावे.
निजज्ञरे छंदांसि जज्ञरे तस्माद्यजुस्तस्माज्जायन्त ये केचो भयादतः आत्मने त्राहि मां निरयाद्घोराधिप.
त्यानंतर दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी 9 नागांच्या आकृत्या हळदीऐवजी रक्तचंदनाने काढतात. नागांचे वास्तव्य वारुळात असते. काही लोक वारुळाचेही पूजन करतात. नागपंचमीचा सण साजरा करताना पाळावयाचे निषेध. नागपंचमीच्या दिवशी कपडे शिवणे, भूमी खणणे किंवा नांगरणे या गोष्टी करू नयेत. नागपंचमीच्या दिवशी काही कापू नये किंवा तळू नये, तसेच तव्याचा वापर करू नये.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.